चला
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुट्टी काढायचं आहे राव.
मग सुट्टीच आहे.
होय, कुठे गेले?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला कळलं असेल मी गावी आलो आहे. तर कालच आलो आहे आम्ही. आपला गणेश चतुर्थी आहे आज, त्यामुळे कालच आलो आहे. आणि गणपती फेस्टिवलसाठी मग सुट्टी पण टाकली थोडी, त्यामुळं काल संध्याकाळी आलो आहे. आणि म्हटलं आज प्रतिष्ठापना आहे गणपतीची, तर आजचा एक व्हिडिओ शूट करूया. तर तर सकाळचे दहा वाजलेत. तर नॉर्मली मुहूर्त बघतो आम्ही गणपतीचा कितीला बसवायचा आहे. तर आज सात ते नऊ होता, पण तेव्हा तेव्हा काय आवडलं नाही. मग आता दुपारी अकरा ते साडेबारा एक आहे मुहूर्त, तर तेव्हा मी आणणार आहे. तर आत्ता थोडा वेळ म्हटलं व्हिडिओची सुरुवात करूया. आणि इथं डेकोरेशन वगैरे आम्ही कसं केलं ते थोडं दाखवतो. तर अजून गणपती नाही आणला आहे, थोड्या वेळाने जायचं आहे आणायला, तर ते पण दाखवेल मी व्हिडिओमध्ये पुढे. इथे बघा, मागच्या वेळी फुल आलं नव्हतं ना, यावेळी फुल आलं. एक तोडले मोठं ते गणपतीला, आणि आता हे छोटंसं एक कळी ती उद्या येईल आपल्याला. बाकीचे मी बाकीचे दाखवलेत तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, बघितले नसतील तर झाडे झाड आणि भाजी जी लावली होती ना त्याचा एक व्हिडिओ बनवला आहे मी, आपल्या चॅनलवरती आहे. जर बघायचं असेल तर मागच्या व्हिडिओमध्ये सर्च केलं तर तुम्हाला दिसेल लगेच. आणि मागच्या वेळी तुम्ही बघितलं होतं ना, खूप छोटे छोटे होते झाडं, आता खूप मोठे झालेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की परत घरी आल्यावर दाखवेल तुम्हाला स्टेटस काय आहे. तर इथं पावटा आहे, पावट्याला काय झालं ना, पाऊस खूप झाला आहे, त्यामुळे ना ह्याचं जी फुल कळी होती ना ती गळून पडली. थोडं थोडं लागलं आहे कुठेतरी, पण जास्त नाही आहे. आणि मागच्या वेळी इथं आपण कोथिंबीर लावलेली आणि मेथी, ती आता संपली आहे, थोडी परत टाकली आहे, आता उगवली आहे थोडी बारीक. तर म्हणलं मागच्या वेळेत म्हणलं होतं मी की पुढच्या वेळेला स्टेटस सांगेल भाज्यांचं कसं आहे. तर आहे बऱ्यापैकी चांगली आली, फक्त पावटा आपल्याला जास्त पाऊस होता त्यामुळं जास्त चांगला नाही आला, त्याच्यावर थोडंसं फुलगळती झाली त्याची पावसामुळं. आणि आता थोड्या वेळाने जायचं आहे गणपती आणायला. त्याच्या आधी तुम्हाला आम्ही डेकोरेशन कसं केलं ते दाखवतो. तर रात्री पण मस्त दिसेल ते, आत्ता लाईटिंग जे केलं ते, पण त्याच्या आधी एकदा करायच्या आधी एकदा दाखवतो.
तर हा आमचा वरांडा आहे आणि इथे असं डेकोरेशन केलं आहे. इकडनं साईडनं फुलाचे हे लावलेत आणि इथे हे सिंहासन आहे, ह्याच्यावर गणपती आम्ही ठेवतोय. तर लाईट इकडे लावली आहे इन्व्हर्टरमध्ये, लावून दाखवतो. हे बघा असं मस्त दिसतंय. आता हे सकाळ आहे, पण रात्री जेव्हा असेल ना तेव्हा अजून मस्त दिसेल. हे नंतर हे कापड आहे ते गळ्यात टाकायचं आणि हा हार आहे. मच्छर नष्ट घ्यायचे काम. गणपती बाप्पाला कधी आणायचे? थोड्या वेळाने. हे घे, शेंग खाणार तू? शेंग खाणार देऊ? खाऊन बघ की मस्त लागतं. नाही बरं. अश्वथ जाणार गणपती आणायला? आई तोडू नको. तर थोड्या वेळाने आम्ही जाणार आहे गणपती आणायला. मग मूर्ती कशी आहे ते पण दाखवतो आणि परत प्रतिष्ठापना करून मग आरती वगैरे करायची. तर त्याच्या आधी अश्वथचा टाइमपास चालला आहे, त्याला बाहेर फिरायचं असते भरपूर. इकडे आलं की ते काय तोडलं, हे काय तोडलंस तू?
धुंडा.
धंदा नाही आहे ते, झाड आहे, झाडाच आहे.
दा.
अश्वथने घेतले मातुल हातामध्ये आणि ते ते ह्या मातीत काम कर, आणि तो म्हणतो काम करणार आता, बघूया काय करतोय. काम करायला लागलायस तू? हां, मग जरा आभाळ होतं म्हणलं आज पाऊस येतोय काय, म्हणजे चालूच आहे बारीक चिरीक पाऊस येतच असतोय, पण आत्ता ऊन पडलंय मस्त. नाहीतर म्हणलं गणपती आणायला चालतच जायचं आहे, नाहीतर म्हणलं भिजत भिजत यायला लागेल. तर जवळच आहे, तर आम्ही चालत जाणार आहे. अश्वथला पण यावर्षी नेणार आहे, मागच्या वर्षी चालत नव्हता तो, आता यावर्षी बघूया त्याला न्यायचं आहे चालत चालत, इथेच आहे जवळच आहे.
आत्ता निघालो आम्ही गणपती आणायला. तर इथं जवळच आहे, इथं आणून ठेवलं. तिथं कोपऱ्यावर आहे ना, तिथं दुकान आहे. तर आम्ही अश्वथ आहे, दादा आहेत, मी आहे, चालत चाललो आहे. आत्ता जरा पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे सगळं ओलं दिसते. आणि ताट घेतलं गणपतीचा हार वगैरे आणि चाललो आहे आम्ही आता. इथं कोपऱ्यावर दुकान आहे, इथं आम्ही आलो आत्ता. इथं गणपती आहे. चला
गणपती बाप्पा
मोरया. हे इकडं काही घ्यायचं वाटतं, थांबा आधी इकडे जाऊया. नारळ घ्यायचा वाटतं. शूज आहे, असू दे शूज काढायचे नाही आत्ता, अजून गणपती बाप्पा घ्यायचे ना, आहे का? हम्म.
आणि तिकडे जाऊ, तिकडे जाऊ का मी?
तर इथं आत गणपती असेल आपला, बघूया गणपती बघ किती आहे तिथे.
ए टोपी द्यायची सांगतो बघ, एक सांगतो नामदेव, एक टोपी द्यायची. मग काय तर
ते पलीकडे त्यांचा हिशोब करून घालून ते आले थांबते जरा दोन मिनिटं.
आपलं किती
ए राजवीर, ते त्यांचे दे एकशे वीस वाले ऍड करा त्यात.
एकशे वीस
आणि काय पाहिजे काय?
तुझं कुठे आले? काढला की आता घालून देऊ का?
गणपती घेतलाय आणि आम्ही चाललोय आता घराकडे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. शूटिंग काढायचं आले राव.
मग सुट्टीच आहे
होय, कुठे गेलं मला याला? हो ना.
होय. आता घरी चाललोय. आता मूर्ती कशी आहे ते तुम्हाला घरी गेल्यावर बसल्यावर दाखवतो. अश्वथ गणपती बाप्पा घेतला काय? गणपती बाप्पा मोरया.
आलं ते कोणाला बार.
आपण भोळा
पोचलो आम्ही घरी. आता पुजून आतमध्ये घेऊया घरात. इथे थांबलेत विजय आणि आई.
मोरया का म्हणायचं?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया. घंटे बिंटे आणाय पाहिजे तुकडा घेऊन या, माटीची लावा.
मग तुकडा हातात घेऊन त्याचं तोंड उघडा.
आता ठेवणार का थोडे वेळ आहे?
आताच, थोड्या वेळ नाही, आताच.
आरती बिरती सगळं आताच करणार आहे.
होय, आत्ताच सगळं
किती वाजले बघा ते बेतात.
बरोबर हे झालंय. बरोबर आहे. अजून टाइम.
उचलून ठेवते का
गणपती बाप्पा मोरया,
मोरया
या मंगलमूर्ती
घंटी वाजवा.
मंगलमूर्ती मोरया,
मोरया मोरया
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
मोरया
गणपती बाप्पा
मोरया,
मोरया मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
हार घाला. आता आणलं ना. हा, आणि बारकं कुठं आणत
ते काय हाय की आणून ठेवा.
त्याच्यापाशी ठेवा एक वर.
वर नाही बसत नाही तिथं, त्याच्यावर नाही बसत.
हा, बसते बसते.
आणि ते मग नारळ पाच चपाट ठेवा पण चल
एक पान सुपारी ठेवते तिथं.
एवढंच भारी, एवढंच भारी भारी निघते बा एवढं होतं सगळ्यांना.
तिथं ठेव, वर ठेवलं तरी चालतं, तिकडल्या साईड. हो, हां.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय.
पुन्हा विसरायला टायमाला.
म्हणजे आता बस.
आता बस, आता बस. मग काय वाजवलं का वाजलं नाही. आता संध्याकाळी संध्याकाळी. गुरुवार गुरुवार.
लगेच फुटलं. तर गणपतीचं स्थापना झाली आहे आणि बसवलं आत्ता आणून आणि आरती पण झाली आहे. तर आता संध्याकाळी फक्त मोदकाचा नैवेद्य असतो आहे, तो फक्त दाखवायचा. मोदक काय आपण तळलेले पण बनवतो आणि उकडीचे पण बनवतो, पण मोदक कुठले पण असले तरी चांगलेच लागतात. तर त्यातल्या त्यात मला उकडीचे मोदक जास्त आवडतात, त्यामुळं आम्ही संध्याकाळी उकडीचे मोदक बनवणार आणि मग त्याचा प्रसाद दाखवायचा आणि संध्याकाळच्या आरतीनंतर मग मोदकाचा प्रसाद दाखवायचा. आता संध्याकाळची साडेसात वाजलेत आणि आता जस्ट आम्ही आरती केली संध्याकाळची. आणि रात्रीचा कसा व्ह्यू येतो आहे त्या ते दाखवायसाठी मी हा व्हिडिओ कंटिन्यू केला आहे. तर रात्रीचा कसा व्ह्यू येतो आहे ते तुम्हाला दाखवतो. असं काय लाईटिंग आहे आणि रात्रीचा व्ह्यू आहे, मस्त दिसतोय. तर हे दाखवायसाठीच मी व्हिडिओ कंटिन्यू करत होतो. तर हा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.